निवृत्तीनाथा, तू निवडून आलास, तू निवडून आलास.
<laughs>
काय बाळाव, काय काय आणलंय?
हे 200 लुगडी आणि 300 साड्या
बर.
1000 बांगड्या बुगड्या आणि ही सगळी भांडी कुंडी
आणि 1200 फेट आणि 300 800 सदऱ्याची कापड.
800.
आणखी काय आणावं लागेल का? धोत्र वगैरे?
अरे तुझे, अरे काय मत आपण डायरेक्ट पैसे देऊनच घेणार.
बर.
पण काय ते काम जोखमीत मी स्वतः करणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पैसे आणले का? नाही राहू दे, तुझ्याकडे राहू दे, तुझ्या हाताने दे. हो, मग ते नवीन निवडणुकीचे पोस्टर डकून डकून टाका टाका.
आणले
हा
हे आपल्या निशाणी नाही वाईट मिळाले वस्तरा.
नाही.
अरे वस्त्रा तर वस्त्रा, गावातली घाण आणि अज्ञान बांधण्यासाठी आम्ही आमच्या हातात वस्त्रा घेतला.
हा
बर.
विरोधी पक्षाची करून काय,
मस्त.
हा
बस त्यांच्या म्हशीला बांधण्यासाठी आमचा वस्त्रा.
<laughs>
निशाणी महत्वाची नाही, काय आपण कोणता अर्थ लावतो ते महत्वाचं आहे.
पाठवतो पाठवतो पाठवतो. अच्छा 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 अच्छा. बोला मेंबर.
आम्ही कसलं मेंबर, आम्ही नुसतं कार्य करायचं आणि मल्ला खायचा साहेबरावच्या माणसांनी.
बर,
हा, आम्ही विरोधी पार्टीची माणसं,
पण तुम्ही कार्य करताय ना?
मग म्हणून तर पुन्हा उभा राहिलोय.
आणि कोण कोण राहिले पैसे द्यायचे?
सुतार सुतार त्यो
हा, तो कसला पैसे देतोय?
बर
देणार देणार दिल त्यो, मी सांगतो.
शेणात पैसा काढणारा माणूस
अशा गुरु इकडं कशाला आला?
हा साहेबराव,
पैसे मागायला तर नाही ना आला.
हा,
हा साहेबराव, त्याच्या आधी आपण काढलं पाहिजे. चला.
जायला मर्याचा फेरा इकडंच आला, आता सुटका नाही.
आता आम्ही निघतो.
शंकर्याला एक ठांबीस आहे.
या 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 साहेबराव, या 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 या. बोला, काय आपली सेवा करू?
तू काय आमची सेवा करणार बाबा, आम्ही लोकांची सेवा करण्यासाठी बाहेर पडलोय. <laughs> आपल्या निवृत्तीनाथ निवडणुकीला उभा आहे.
हा, ठाऊक आहे.
लोकशाहीच्या आणि देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी निवृत्तीला निवडून दिला पाहिजे.
तुम्ही सांगितलं आम्ही निवृत्तीलाच मत देणार.
अरे मत देशील बाबा, पण लोकशाहीचा रथ आहे, त्याचं एक चाक असतंय मताचं आणि दुसरं चाक असतंय पैशाचं.
त्या दुसऱ्या चाकाला वंगण घाला म्हणून सांगाय आलोय. काय साहेब?
नामदेवा, ह्याच्या नाव किती आकडा टाकलाय आपण?
तसा लय आहे, पर तुम्ही 500 रुपये द्या.
500 रुपये हे लय होत साहेब, माझ्याच्या एवढं झापायचं नाही.
अरे गोड्या, त्याला त्या काळा बाजारात साखरेचा साठा पकडला होता, तेव्हा त्याला पुढे मी तुला सोडवलं, तेव्हा 2000 रुपये दिले.
त्यावेळची गोष्ट वेगळी होती,
आणि मग बायलीच्या लोकशाहीसाठी तुला 5 रुपये जड झालं का?
मग साहेबरावाने 700चा आकडा टाकला होता, आम्हीच 500 रुपये केले. काय रे?
मग
काढ पैसे काढ.
माझ्याजवळ आता इतके नाही.
ठीक आहे, उद्या दे, पण एकदा ठरलं म्हणजे ठरलं, बदल नाही.
काय?
नाही तर लोकशाही दुकान जाऊ दे बोंबलं तुझं. हा चला रे. अरे अरे अरे,
हा
गेला शंकरराव, काळात गेला.
नाही, त्याचं मत आपल्याकडनं
साहेबराव नमस्कार. गावाच्या वळूची तपासणी करण्यासाठी 2 दिवसांनी गुरांचा डॉक्टर येतोय गावामध्ये, तेव्हा त्याची व्यवस्था तुम्हीच करा असं सांगावं दिलंय सरपंचानी तुम्हाला.
आईला.
चल, मी बघतो डॉक्टर कसं.
वय नमस्कार.
साहेबराव, आता काय करायचं?
आता टाइम आहे त्या डॉक्टरला वळू तपासायला.
आणि ते सुद्धा निवडणुकीच्या घाईत म्हणजे
घाईत घाईत म्हाताऱ्याला नाणं म्हणतात ते असं.
आता काय करायचं ते सांगा.
तुम्ही चिंता करू नका, लोकशाही आपल्या पाठीशी. 2 दिवसाचा टाइम आहे.
एक तुमचं मला लय आवडतं बघा.
अरे गड्या, मी जरा अडचणीत आहे.
पैशाच्या.
हो.
हा, त्याच्यात काय आपला निवृत्ती निवडणुकीच्या कामासाठी म्हणून त्याच्याकडनं मागून घेऊया पैसे.
अरे एवढ्या लवकर हात मारणं बरं दिसणार नाही. उलट आपणच त्यासाठी 4 पैसे खर्च करतो असं त्याला वाटलं पाहिजे.
असं नाही,
लोकशाहीची काही पथ्य असते.
मग आता कसं करायचं?
हा, कर्तबगारी दाखवायची तुमची तयारी आहे असं म्हणाला मग सांगतो.
तुम्ही नुसता सांगा, आम्ही कामगिरी पार पाडून दाखवतो. काय रे?
आपल्या गावाला सरकारनं एक वळू दिलाय. तुम्ही दोघांनी तो वळू धरायचा,
धरला,
लांब म्हसवडच्या बाजारामध्ये इकून टाकायचा.
इकला. अर्जुन यायला.
अरे
इकायचा?
लोकशाहीचं काम असं समजून करायचं रे.
नाही, तुमची आयडिया लय झकास आहे, पण कुणाला कळत रुकास बॉम्बावून होईल आणि वळूच्या जागी आम्हाला बांधून ठेवतील म्हणजे.
हा, गुपचूप करायचं, गुपचूप करायचं. वळू विकला 4-5 हजार रुपये तर सहज मिळतील.
येतील.
500-500 रुपये तुमचं कमिशन धरा.
तुम्ही द्या.
आणि मग
अरे मग कामगिरी पार पाडलीच म्हणून समजा.
अहो, हे तरुण रगात लोकशाहीसाठी काय काय करताय तुम्ही नुसतं बघा.
शाबास.
गलास भरला असता म्हणजे मोर्चा कामाला जरा जोर आला असता.
मुद्द्याच इसरत नाही. घ्या हाताने, घ्या घ्या घ्या.
घे म्हणले, घे म्हणले, घे.
या गाव हुंदडून आलात?
लढायचं काय? अगं ती पवाराची चंद्री, भुसकुट्याची तारा आणि केंबऱ्यांची भानू यंदा पंचायतीच्या निवडणुकीला उभी राहतात म्हणून.
मग त्यात बिघडलं कुठं?
बिघडलं काय नाही, पण कोणची बाई आतापर्यंत निवडणुकीला उभी राहिली आहे काय?
म्हणून तुमच्या पोटात दुखतंय भाई?
पोटा दुखण्याचं याच्यात काय, पण बाईनी चूल सोडून भलत्या भानगडीत पडावत कशाला? गाईचं काम दूध देण्याचं, नांगर ओढण्याचं नाही.
हा, म्हणजे निवडणुकीचं काम बैलाचं असतं म्हणा की.
हा, तू आपला कुठलाही टाका उगाच कुठेही नेऊन घालते. बायकांचं काम रडायचं, लढायचं नव.
गप बसा. ते समजा जुनं झालं. आता बायका लढत्यात बी आणि रडवत्यात बी.
असं आहे का?
तुमच्यासारख्या बिनकामाच्या नवऱ्यासनी.
अगं पण
चला फुकटचं गिळायला.
मी पंचायती ऑफिस मध्ये. नक्की नक्की. हो.
राम राम साहेबराव,
राम राम साहेबराव. राम राम.
अरे या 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 या.
काम फत्ते
काय म्हणता काय?
एकदम फर्स्ट क्लास.
हे रे माझ्या वाघराव.
वळू 5000 रुपयाला ऐकला.
5000?
हा
येस, हे बघा पैसा नगद.
ए याव.
तुम्हा दोघांचा मला फार अभिमान वाटतो. तालुक्यातले सच्चे कार्यकर्ते कोण, मी तुम्हा दोघांकडे बोट दाखवतो. काय भानगडवर का नाही?
अजाबात नाही. ते आमचं कमिशन.
हा कमिशन द्या, द्या कमिशन द्या ना. तेवढ्याला इकला 5000, तुझे 500, ह्याचे 500.
ए 5000 रुपयाला.
बरोबर बर.
माणूस शब्दाला म्हणजे एकदम.
यांचं एक मला आवडते.
हे घ्या 700 रुपये.
700.
आणि बाकीच
सांज सकाळ बडवीच्या माझ्याकडे काय गोमूत्र पीत होतं का भाई? तुम्ही सगळं कापून घेतले, सांगून ठेवतो. हा
आधी सांगितलं असतं तर प्यालो नसतो.
चला चला, महत्वाची काम आहेत मला, चला.
आता आमचा बाप निघाला तुझ्यामुळे समज माझा काय समज तू
तरी तुला मी बोललो होतो फुकटची विटे म्हणून ढोसू नकोस म्हणून, मिळाली फुकट ढोसली तुला, मी तुला बोललो.
मग कुठं गेला होता? दादाने झाडा विचारलं, मी त्यासनी थाप मारली की कामाला गेल्यात म्हणून.
चांगलं केलं.
आणि आता तुम्ही मला थापा मारा.
आपल्या गावात तो सरकारी वळू नव्हता का फिरत?
त्याचं काय?
आ त्याच तर आहे. त्याला मी आणि तुक्यानं तिकडं लांब म्हसवडला नेऊन इकला.
बरं, साहेबरावचा त्याचा काय संबंध?
साहेबरावांचा तर संबंध आहे.
कसा?
तेनासनी निवडणुकीसाठी पैशाची नड होती.
होय?
हा, म्हणून वळू इकला 5000 रुपयाला.
या बया.
हा, 500 रुपये मला आणि 500 रुपये त्या तुक्याला दिलं.
तू केला म्हणजे वळू गावाचा. पण म्या म्हणते तुम्ही नाही तर धंदा कशाला करता?
आता ह्याला काय कामधंदा म्हणत नाहीत? वळूच्या गळ्या शपथ सांगतोय, समद खरा आहे. ए पर मला तुझ्या गळ्यात हात घालू दे की.
अहो देवा तसाच आहे की.
काय झालं? हा, असू दे की.
वा.
अशाच धमाल मनोरंजनासाठी NH मराठीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.